तारा येथील युसुफ मेहरअली सेंटर. भारताची खरी संस्कृती, परंपरा आणि साधे जीवनमान गावांमध्ये वसलेले आहे. ग्रामीण जीवनाचा विकास हा केंद्रबिंदू मानून रोजगार निर्मिती, ग्रामोद्योगातून उत्पादित वस्तूंचा वापर, सेंद्रिय पद्धतीची शेती यासाठी युसुफ मेहरअली सेंटरने लोकचळवळ निर्माण केली. मला इथे एक उल्लेख करायला पाहिजे जे मला वाटतं फिल्ममध्ये आलं नाही. आपण प्रयोग परिवाराला दत्तप्रसाद दाभोळकरांना इथं चव्हाण सेंटरचा पुरस्कार दिला होता. तर दहा गुंठ्यामध्ये एक कुटुंब कसं भागू शकेल याचा जो उत्तम शेतीचा प्रयोग केला तो ताऱ्याला युसुफ मेहरअली सेंटरमध्ये झालेला होता. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक बिनीचे शिलेदार युसुफ मेहरअली यांच्या नावाने ही संस्था एकोणीसशे बासष्ट साली स्थापन जाणार झाली आणि देशाचे तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये संस्थेचे औपचारिक उद्घाटन केले. महात्मा गांधींच्या नेतृत्वात पुकारलेल्या भारत छोडो क्विट इंडिया या ऐतिहासिक आंदोलनाच्या घोषणेचे जनक युसुफ मेहरअली हेच होते. बारडोलीचा सत्याग्रह, दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, असहकार चळवळ अशा अनेक चळवळीतील सहभागांमुळे त्यांना आठ वेळा तुरुंगवास भोगावा लागला होता. एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईचे महापौर म्हणून तसेच एकोणीसशे एकोणपन्नास साली दक्षिण मुंबईतून विधानसभेवर ते आमदार म्हणून निवडून आले होते. महात्मा गांधींच्या विचारांची वसा घेतलेली ही संस्था स्वावलंबी खेडी हा गांधीजींचा विचार पुढे नेण्याचा सतत प्रयत्न करत आहे. अनेक उपक्रम चालवून ग्रामीण भागातील जनतेला आर्थिक स्थैर्य देण्याचा प्रयत्न युसुफ मेहरअली सेंटर करत आहे. देशात सामाजिक सलोख्यासाठी तीन वेळा राष्ट्रीय यात्रा आयोजित करण्यात आल्या, ज्यात हजारो लोक एकत्र आले. हातात हात घालून त्यांनी शांततेचा संदेश देशभर पसरवला. एका कुटुंबासाठी दहा गुंठे जमिनीवर शाश्वत शेतीचा प्रयोग संस्थेने सुप्रसिद्ध कृषी शास्त्रज्ञ श्री दत्तप्रसाद दाभोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी केला होता. पारंपरिक बी बियाणे, नैसर्गिक खतांचा वापर यामुळे उत्पादन खर्च कमी होतो आणि जमिनीची धूपही कमी होते. या पर्यावरणपूरक प्रयोगातून अधिक सकस व चांगले उत्पादन मिळते. व्हिलेज इंडस्ट्रीच्या माध्यमातून लाकडी घाण्यातून विविध प्रकारची तेले बनवली जातात. तसेच नैसर्गिक घटकांपासून साबण निर्मिती करण्यात येते. हे काम तांत्रिक पद्धतीचे असल्याने रसायनशास्त्राचे शिक्षण घेतलेले विद्यार्थी इथे प्रशिक्षण घेतात. तसेच कुंभार कामासह टेराकोटा आणि सिरॅमिक मातीपासून गृहोपयोगी वस्तूंची निर्मिती करण्यात येते. त्यासाठी कार्यशाळा घेण्यात येतात. शाडूच्या मातीपासून बनवलेल्या पर्यावरणस्नेही गणेश मूर्ती तयार केल्या जातात व त्यांची विक्री केली जाते. इतरही मातीच्या अनेक आकर्षक वस्तू खरेदी करण्यासाठी लोक इथे सतत येत असतात आणि संस्थेला त्याच्यातून आर्थिक उत्पन्नही लाभते. सुतार कामाच्या माध्यमातून घरातील अनेक जुन्या टाकाऊ वस्तूपासून नवीन टिकाऊ वस्तू इथे बनवल्या जातात. संस्थेमध्ये अनेक औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली आहे आणि याबरोबरच फुलपाखरांचा अभ्यास करता यावा यासाठी फुलपाखरू उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. संस्थेची गोशाळा असून शेणखत, गांडूळ खताची निर्मिती इथे केली जाते. तसेच शेतकऱ्यांना गांडूळ खत निर्मितीचे प्रशिक्षणही दिले जाते. दरमहा जवळपास सात टन गांडूळ खताची निर्मिती होते. तसेच गुरांच्या शेणापासून बायोगॅस निर्मिती प्रकल्पही उभारण्यात आला आहे.
ग्रामीण व दुर्गम भागातील आदिवासी व अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संस्थेमार्फत चालवली जातात. आदिवासी मुलींचा शिक्षणातील सहभाग वाढावा या हेतूने इथे एक निवासी वसतिगृह देखील उभारले आहे, ज्यामध्ये शंभरहून अधिक मुली राहत आहेत. हजारो गरीब लोकांना आरोग्य सेवा देणारे रुग्णालय संस्थेमार्फत चालवण्यात येते. फिरत्या दवाखान्याद्वारे व्रतस्थपणे प्रत्यक्ष आदिवासी पाड्यांवर जाऊन आरोग्य सेवा पुरवण्यात येते. सेंटरचे अध्वर्यू डॉक्टर जी जी पारीख यांच्या पुढाकाराने पन्नास वर्षापूर्वी सुरू झालेली दर रविवारची आरोग्यसेवा आजही सुरू आहे. देशात कुठेही नैसर्गिक आपत्ती आल्यास प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचून पीडितांना प्राथमिक मदत व पुनर्वसनासाठी मदत संस्थेमार्फत करण्यात येते. ओरिसा, बिहार, मध्य प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, गुजरात आणि केरळ या राज्यांमध्ये सागर शाळा, चाइल्ड लाईन, युनिसेफ शैक्षणिक प्रकल्प संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकाच वेळी अनेक प्रश्नांवर काम करणारी युसुफ मेहरअली सेंटर ही एक अग्रणी संस्था आहे. जनसामान्यांच्या सेवेबरोबरच रचनात्मक, प्रबोधनात्मक, व्यावसायिक आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात प्रत्यक्ष कृती आणि पुनर्वसन अशा विविध प्रकारची कामे सेंटरमार्फत केली जातात. महात्मा गांधींच्या विचारांना मानणाऱ्या समाजवादी कार्यकर्त्यांनी ही संस्था घडवली, जोपासली आणि फुलवली आहे. ध्येयवादी स्वातंत्र्य सेनानी युसुफ मेहरअली यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्थापन झालेल्या तळागाळातील जनतेच्या सेवेसाठी बहुआयामी कार्य करणाऱ्या या संस्थेला यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पारितोषिक देताना आम्हाला अतीव आनंद होत आहे. शरद पवार, अध्यक्ष, यशवंतराव चव्हाण सेंटर.